त्यानंतर एक बुरशीजन्य आजार जो आहे डिप्लोडिया आणि अल्टरनेरिया. अल्टरनेरियाविषयी काही जास्त बोलणार नाही, या बाकी फवारण्यातून सुद्धा तो कव्हर होतो. डिप्लोडियाविषयी बोलायचं म्हटलं तर डिप्लोडियाची लक्षणं असे दिसतात, फळाच्या देठाजवळचा जो वरचा सर्कलवरचा भाग असतो तो मऊ येतो. तिथं जर दाब दिला तर तो मऊ जाणवतो तुम्हाला आणि तो नंतर काही प्रमाणामध्ये वाढतो. फळ सडल्यासारखं होतं तिथे, तो सडल्यासारखा भाग होतो आणि तिथून फळ खाली पडतं. सध्या या प्रकारची गळ संत्र्यामध्ये आपल्या भागामध्ये काही भागांमध्ये खूप जास्त प्रमाणात दिसते. तर त्यालासुद्धा जसं मी तुम्हाला देठचुकीसाठी जे बुरशीनाशक रेकमेंड केले त्याच पद्धतीने तुम्हाला बुरशीनाशक वापरायचे आलटून पालटून. म्हणजे तुम्हाला कधी मेटॅलेक्झिल 35% त्यासोबत थायफेनेट मिथिल फायटोप्थोरासाठी सांगितलं, तुमच्या देठसुकीसाठी मी ट्युबिकोनाझॉल प्लस तुमचं थायफेनेट मिथिल सांगितलं. यामध्ये सुद्धा आलटून पालटून तुम्ही 35% मेटॅलेक्झिलसोबत तुम्ही थायफेनेट मिथिल हे प्रत्येक स्प्रेमध्ये एका वेगळ्या बुरशीनाशकासोबत तुम्हाला ठेवलं तर तुम्हाला अत्यंत सुंदर रिझल्ट मिळतील. या स्प्रेसाठी मी रेकमेंड करेल तुम्हाला कार्बनडिझम म्हणजे ज्याला बाविस्टीन म्हणतो आपण प्लस थायफेनेट मिथिल हा जर स्प्रे घेतला तर तुम्हाला या बुरशीजन्य आजारापासून तुम्हाला सुटका मिळेल. सोबत तुम्हाला नेहमीप्रमाणे तुमचं जे फळवाढीसाठी NPK आहे म्हणजे 05234 असेल त्या पिरियडला किंवा 13-045 सोबत बोरॉन आहे, झिंक असतं कधी, त्यानंतर तुमचं <clears throat> 6BA GA हे घेऊ शकता. तर बुरशी डिप्लोडिया या बुरशीसाठी थायफेनेट मिथिल आणि बाविस्टीन किंवा मेटॅलेक्झिल यासारखे बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता.